नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना मिळणार आता वीस टक्के दिवाळी बोनस, तर शासन घेणार लवकरच यावर निर्णय. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आगामी विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता दिसून येत आहे आणि या निवडणुकीआधीच दिवाळीच्या आधी आचारसंहिता लागण्याचीही शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर आता कर्मचाऱ्यांनी निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी वीस टक्के दिवाळी बोनस जाहीर करण्यात यावा अशी मागणी शासनाकडे केलेली आहे. म्युनिसिपल मजदूर संघ आणि म्युनिसिपल युनियन यांनी ही मागणी महापालिका आयुक्त यांच्याकडे केलेली आहे. गतवर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिका कर्मचारी आणि बेस्ट कर्मचारी शिक्षक यांना सरसकट सव्वीस हजार रुपये बोनस देण्याचे जाहीर केले होते. तसेच आरोग्य सेविकांना अकरा हजार रुपये दिवाळी भेटही जाहीर करण्यात आलेली होती. त्यामुळे आता महापालिका कर्मचारी संघटना पुढे सरसावल्या आहेत. महापालिका कर्मचाऱ्यांना किमान वीस टक्के बोनस देण्यात यावा अशी मागणी आता करण्यात आलेली आहे. मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प हा साठ हजार कोटींच्या घरात आहे. त्यामुळे पालिकेची आर्थिक स्थिती पाहता कर्मचारी संघटनांनी आता पालिकेकडे यंदा निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वीच दिवाळी बोनस म्हणून वीस टक्के रक्कम जाहीर करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष शासनाच्या निर्णयाकडे लागलेले आहे.